नमस्ते मित्रांनो, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आत्ता मी इथे शेतामध्ये आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे काय करत आहेत, कारण की जे माझे नियमित व्हिडिओ बघ बघत आह आहेत ना त्यांना माहीत आहेत की मी गहू पण काढून घरी नेलेलात आणि त्याच्यानंतर मका पण काढलेली, म्हणजे मकाचा मुरघास बनवून ठेवलेलात मी. आणि आता इथे जो हरभरा आहेत, एक वाफा असा हरभरा आहेत ना, तो हरभरा थोडासा हिरवाच आहे, पण तरी देखील मी तो इथे सोंगून घेत आहेत. कारण की मी काय केलं होतं की हरभऱ्याचा जो एक वाफा आहेत ना तो मकाच्या आणि गव्हाच्या मध्येच लावलेला होता. आणि आणि आता मला हे शेत आहेत ना, हे शेत तयार करायचं आहे, म्हणजे इथे रोटर करायचं आहेत. तर त्याच्यामुळे थोडासा हिरवाच जो हरभरा आहेत ना मी इथे काढून घेत आहेत. आणि बघू घरी जाऊन तो वाळू घालू, तर मग वाळू घातल्यानंतर नक्कीच त्याचं जो हरभरा, त्याचे जे हरभरे आहेत ना ते उन्हाने पटकन सुकून जातील. कारण की हा ठेवून काही फायदा नाही आहे, कारण की मग परत मग शेत भरपूर दिवस तसंच राहून जाईल. त्याच्यामुळे बघा मी इथे सर्व जो हरभरा आहे ना तो व्यवस्थित असा सोंगून घेत आहेत.
आणि हे बघा, आता इथे जो हरभरा आहेत ना तो सोंगून झालेला आहे आणि आता हा थोडाच हरभरा आहे, त्यासाठी मग मी इथे आपले साड्यांचे म्हणजे साडीचे जे बोत शिवतात ना ते आणलेले आहेत आणि आता यामध्ये टाकून मी हा सर्व हरभरा घरी घेऊन जाणार आहेत आणि घरी जाऊन मग नंतर वाळू घालणार आहेत. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना आजचा दिवस जो आहे ना खूप छान जावो.